उमरगा तालुका काँग्रेसची कार्यकारिणी जाहीर. काँग्रेस पक्षाची तालुका कार्यकारिणी तालुकाध्यक्ष ॲड सुभाष राजोळे. निवडीचे पत्र युवक काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक महेश देशमुख यांच्या उपस्थित जाहीर करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकारी यांना नियुक्ती व सत्कार सोमवारी जाहीर करण्यात आली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विजयकुमार सोनवणे, माजी सभापती नानाराव भोसले, मधुकर यादव, विजय वाघमारे, कार्याध्यक्ष अभिषेक औरादे आदी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी खालील पदे जाहीर करण्यात आली आहेत. शहराध्यक्षपदी विजयकुमार दळगडे, तालुका उपाध्यक्षपदी सतीश मुदकना, राहुल वाघ, सेवादल जिल्हा उपाध्यक्षपदी गोविंद पवार, सेवादल तालुका अध्यक्षपदी अमोल मारेकर, सेवा दल शहराध्यक्षपदी बाबा मस्के, सरचिटणीसपदी ज्ञानेश्वर पाटील, शिवाजी गायकवाड, सचिन वाडीकर, सहसचिव महादेव भोसले, सतीश जाधव, विनोद कांबळे, सचिव सचिन गुरव आदी पदाधिकारी यांची निवड जाहीर करण्यात आली आहे.
यावेळी उमरगा विधानसभा मतदारसंघाबाबत राष्ट्रीय समन्वयक महेश देशमुख यांनी सांगितले की,
नमस्कार. आज उमरगा तालुका कार्यकारिणीची नवीन सर्व पदाधिकाऱ्यांची नियुक्ती येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी करण्यात आलेली आहे आणि आजपर्यंत उमरगा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या वतीने सहा लोकांचे अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना सर्वप्रथम प्राधान्य देण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं, तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं पक्षाकडे मागणी करणार आहोत. म्हणजे बाकीचे इच्छुक उमेदवार असतील ते सुद्धा आजच्या बैठकीमध्ये असं ठरलं की जो कोणी एक ज्याची एखाद्याची निवड होईल त्याच्या पाठीमागं बाकीचे सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी एकजुटीने काम करण्याचा आमचा निर्धार झालेला आहे. तसेच तीन महाविकास आघाडीच्या तीन घटक पक्षापैकी काँग्रेस पक्षाला का तिकीट द्यावं, तर याच्यामागे असं आहे, कारण असं आहे की जे उद्धव सेना आणि शिंदे सेना आहे यांच्यामध्ये दोघांची ताकद डिवाइड डिवाइड झालेली आहे. त्याच्यामुळं इथं मागच्या लोकसभेमध्ये सुद्धा काँग्रेसने जी एकजूट दाखवली आणि काँग्रेसची जी वोटिंग पर्सेंटेज आहे ते इतर दोन घटक पक्षापेक्षा जास्त असल्यामुळं इथं काँग्रेस पक्षाला सर्व प्राधान्य श्रेष्ठी देतील अशी अपेक्षा ठेवून आम्ही वरिष्ठाकडे इथला मतदारसंघ काँग्रेसला द्यावा अशी विनंती करतो.